सर्वांना जय सेवा. पितृशक्ती, मातृशक्ती, युवाशक्ती. मी किशोर चौधरी, जिल्हा वर्धा. आज आदिवासी दिन दिवस, जागतिक आदिवासी दिवस, त्यासोबतच महिलांचा, माझ्या माता बहिणीचा सगळ्यात मोठा सण रक्षाबंधन. या रक्षाबंधन सणा सणानिमित्त आणि जागतिक आदिवासी दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज नऊ ऑगस्ट संपूर्ण आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांनी ज्या पद्धतीने नियोजन होतं त्या पद्धतीने नियोजन आपलं संपूर्ण एकशे चौदा बांधव यांच्या स्मारकासमोर, त्यांच्या झेंडासमोर, त्यांच्या बोर्डासमोर आपला आदिवासी दिवस साजरा केला. त्या संपूर्ण बांधवांचं खूप खूप शुभेच्छा देतो आणि आदिवासी दिनाच्या आपल्या सर्वांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. खऱ्या जो आदिवासी दिवस, जागतिक आदिवासी दिवस हा संपूर्ण विश्वामध्ये जरी मनवला जात असेल तरी महाराष्ट्रामध्ये शेड्यू आणि भारतामध्ये शेड्यूल ट्राईबचा दर्जा प्राप्त करून देण्यामध्ये ज्या महामानवाचा सगळ्यात मोठा हात जो होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कदाचित बाबासाहेब आंबेडकरांच्या नी जर हा आदिवासीचा दर्जा प्राप्त करून दिला नसता तर जे आदिवासी शेड्यूल ट्राईबमध्ये त्या तत्सम जाती आहे त्या तत्सम जाती संपूर्ण भारा भारतामध्ये हजारोच्या जाती आहेत. त्या हजारो जातींनी मोठ्या मोठ्या पदावर आपले स्थान प्राप्त करू शकले नसते आणि आपलं राष्ट्रपती असो किंवा मंत्रिपद असो, कॅबिनेट मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, हा लाभ घेऊ शकले नसते. आज त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यामुळेच शेड्यूल ट्राईबचा दर्जा प्राप्त झाला आणि संपूर्ण ट्रेड शेड्यूल ट्राईब हा लाभ घेत आहे. पण या संपूर्ण आदिवासी दिवस साजरा करण्यामध्ये कुठेतरी एक नारा खूप गाजत होता, एक तीर एक निशान, सभी आदिवासी एक समान. मी त्या तत्सम आदिवासी मंत्र्यांना, आदिवासी खासदारांना, आदिवासी नेत्यांना आणि तत्सम आदिवासी त्या ज वेगवेगळ्या जमातींना सुद्धा एक प्रश्न विचारू इच्छितो, ज्यांनी सदैव आपला लाभ घेतलेला आहे शेड्यूल ट्राईबचा. ज्या आदिवासी गोंड गोवारी जमातीला वारंवार दूर ठेवण्याचं काम मोठे मोठे राजकीय ने नेते करत असतात. सत्तेत जोही बसतो तो या जमातीला दूर ठेवण्याचं काम करत असतो. पण या जमातीचा इतिहास तुम्हा सर्वांना माहीत आहे, तुम्हा सर्वांच्या नजरेखाली आहे. पारी कुपारलिंगो, मा रायता जंगो, मा कलिकंकाली, कसारगड या ठिकाणी जे आपलं अस्तित्व आहे त्या ठिकाणी ज्या वंशाचे कलिकंकाली आहेत गोंडगोवारी जमातीच्या, त्या कलिकंकालीने मा जेव्हा म- महामारीची वेळ चालू होती, कुपोषणाची वेळ चालू होती, अशा परिस्थितीमध्ये गुफेमध्ये क बंद राहून संपूर्ण अ, गोंडवाना संस्कृतीचे जे बाळं आहेत, लहान बाळं आहेत, त्यांना स्वतः आपलं दूध पाजून त्यांना मोठं करण्याचं काम, त्यांना बळ देण्याचं काम या कलिकंकालीने केले आहे. त्याच कला कलिकंकालीचे वंशज आदिवासी गो गोंड गोवारी जमात या जमातीला गेल्या पंच्याऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून वंचित ठेवण्याचं काम वारंवार शासन आणि काही राजकीय नेते करत आहे. तुम्हाला खरंच एक तीर एक निशान, सभी आदिवासी एक समान या शब्दाला कुठेतरी काळा डाग हा आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लागलेला आहे. तो डाग तेव्हाच मिटेल जेव्हा या आदिवासी गोंड गोवारी जमातीला आरक्षणाच्या मुवमेंटमध्ये जोडल्या जातील. शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये असूनसुद्धा या जाणून बुजून या जमातीला दूर ठेवण्याचं काम केलं जात आहे. जर कदाचित बाबासाहेबांनी शेड्यूल ट्राईब वर्गाला आरक्षणाच्या चौकटीत जोडलं नसतं, कदाचित महाफु मा फुले ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, महा छत्रपती शाहू महाराज, म ड छत्रपती शिवाजी महाराज या महामानवांनी जर असाच विचार केला असता तर कुठेतरी मानवता जिवंत राहू शकली असती का? या महामानवांमुळेच महा महामानवता जिवंत आहे. आणि खरं आदिवासीत्व जर टिकून ठेवण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा सगळ्यात मोठा हात हात आहे. पण आपण जर असेच विखरून राहू तर जे सत्तेत बसलेलं शासन आहे ते सुद्धा या शेड्यूल ट्राईबच्या दर्जाला सुद्धा नष्ट करू शकते. पण ज्या ज्या जमाती, छोट्या छोट्या जमाती आहे, या जमातीला तुम्ही राजकारणाच्या या चौकटीमध्ये न बसवता, त्याला आरक्षणाच्या दूर न ठेवता आपण आपली संख्या मोठी कशी करावी, आपण आपला आकडा मोठा कसा करावा, जेणेकरून या शासनासोबत जे वारंवार आदिवासींवर घात होत आहे, मोठ्या प्रमाणात आदिवासींचा फंड इकडे तिकडे डायव्हर्ट केला जात आहे, मोठ्या प्रमाणात आदिवासींच्या शाळा कुठेतरी हायजॅक केल्या जात आहे, मोठ्या प्रमाणात आदिवासींचे गावाच्या गावं उठवल्या जात आहे, मोठ्या प्रमाणात आदिवासींच्या शेत्या लिलाव होत आहे, मोठ्या मोठ्या उद्योगपतीच्या प पतीला संपूर्ण गावाच्या गावं विकल्या जात आहे. हा जो अन्याय मोठ्या प्रमाणात होत आहे हा तुम्ही आम्ही एका ठिकाणी बसत नसल्यामुळे, कुठेतरी वाटल्या जात असल्यामुळे कुठेतरी याचं चिंतन झालं पाहिजे, बसलं पाहिजे. ज्या तत्सम जाती आहे, छोट्या छोट्या जाती आहे, या जातींना कुठेतरी एका ठिकाणी जोडलं पाहिजे. ज्या जाती आपल्या आरक्षणापासून दूर आहे, ज्या शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये असूनसुद्धा तुम्ही वारंवार दूर ठेवत आहे, त्यांना आपल्या लहान भाऊ म्हणून जवळ केलं पाहिजे. आणि नक्कीच त्यानंतरचा समोरचा लढा आपण शासनासोबत लढू शकतो आणि आपलं आदिवासीत्व, आपण या देशाचे मालक आहे, आपण या देशाचे नागरिक नसून मालक आहे. आणि मालकाने जे बोल जे करायचं असते ते करायचं असते. नोकरांनी तो आदेश पालन करायचा असते, चाहे या देशाचा पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो किंवा शासन असो, हे सगळे एक नोकर वर्ग आहे. पण आदिवासी हा या देशाचा मालक आहे. या देशाचा मालक असल्यामुळे या आदिवासीला कुठल्याही हक्कापासून वंचित ठेवता येत नाही. म्हणून माझं एक सांगणं आहे संपूर्ण ज जमातीला, विशेषतः महाराष्ट्रातल्या तत्सम त्रेचाळीस जा चौवेचाळीस जातींना, की आदिवासी गोंड गोवारी जमातीचा जो लढा आहे या लढ्याला कुठंतरी लहान भाऊ म्हणून स्वीकारा आणि शेड्यूल ट्राईबचा दर्जा प्राप्त करून द्या. शेड्यूल ट्राईब ऑलरेडी यादीमध्ये आहेच, फक्त त्याला वंचित ठेवू नका. या राजकारण्यांच्या खेळामुळे तुम्ही आपसा आपसामध्ये भांडू नका, आम्हालासुद्धा त्या वादात पाडू नका. आरक्षणाची मोठी मुवमेंट आपल्याला लढायची आहे आणि या लढाईमध्ये तुम्ही आम्ही सर्व एकच आहो. आणि जो नारा आहे एक तीर एक निशान, सभी आदिवासी एक समान, याला पूर्ण करण्यासाठी आदिवासी गोंड गोवारी जमातीला जवळ घेणं अनिवार्य आहे. एवढंच बोलतोय. जय सेवा, जय जोहार. आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना तसेच सं संपूर्ण जमात बांधवांना, संपूर्ण आदिवासी जमातीला नऊ ऑगस्ट आज जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि संपूर्ण आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांनी आज आप आदिवासी दिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला. स्मारकावर असो, वेगवेगळ्या गावामधल्या स्मारकावर असो किंवा तालुका लेवलच्या गा किंवा गाव लेवलच्या, त्यांनासुद्धा आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या माता बहिणींनासुद्धा रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय जोहार, जय सेवा.